प्रथम सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी डॉक्टर सौ सुनीता संपतराव शिंदे, राष्ट्रीय अध्यक्ष, सावित्री शक्तीपीठ, पुणे, महाराष्ट्र. आजचा विषय विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस. छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघाचे भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय अतुलभाऊ मोरेश्वर सावे आपल्या वडिलांचा समाजकारणाचा आणि विकासाचा वारसा ते समर्थपणे चालवत आहे. जनतेसाठी अविरत झटणारं नेतृत्व. शहरामधील रस्ते असतील, वीज, घनकचरा, पाणी प्रश्न, युवकांचे प्रश्न, महिला सक्षमीकरण, आरोग्य अशा अनेक कामातून त्यांची ओळख जनतेला आहेच. गेल्या दहा वर्षापासून पूर्व मतदारसंघाचे ते प्रतिनिधित्व करत आहे. या काळात जनतेच्या जिव्हाळ्याचे आणि विकासाचे अनेक प्रश्न सोडवून त्यांनी जनतेचा विश्वास संपादन केलेला आहे. अगदी काही दिवसांपूर्वीच औद्योगिक क्षेत्रातील नाविन्यपूर्ण प्रकल्प म्हणजे मल्टीनॅशनल टोयोटोसारख्या कंपन्यांना आपल्या संभाजीनगरमध्ये आणून बेरोजगारीचा आणि मोठ्या उद्योगांना संधी देणारा प्रकल्प त्यांनी यशस्वी करून दाखवला. आज ते समाजाप्रती असलेली आपली जबाबदारी अगदी प्रामाणिकपणे पार पाडत आहे. आता वेळ आली आहे ती आपल्या जबाबदारीची. चला तर मग चला तर मग या विकास पुरुषाला पुन्हा निवडून आणूया. मतदान बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी. माननीय अतुलभाऊ सावे साहेबांची निशाणी लक्षात असू द्या, कमळ. कमळ चिन्हाच्या समोरील एक नंबरचे बटन दाबून माननीय सावे साहेबांना प्रचंड बहुमताने विजयी करूया. सावित्री शक्तीपीठाच्या वतीने माझी सर्व समाज बांधवांना नम्र विनंती आहे की आज नाही तर पुन्हा कधी नाही, म्हणून आपले अनमोल बहुमोल असे मत आवर्जून कमळाला द्या. माझं मत विश्वास आणि विकासाला, अतुल भाऊ सावे यांच्या दूरदृष्टीला. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.